नमस्कार, मी जितेंद्र वायकर पुन्हा एकदा नवीन एपिसोडमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज एक अ, खूप विशेष व्यक्तीला मी आपल्यासमोर इंट्रोड्यूस करणार आहे. नेहमीच आपल्या चॅनलमध्ये आपण वेगवेगळ्या सेलिब्रिटी सोबत असतो, पण आज आपल्या चॅनलमध्ये एक खूप विशेष सेलिब्रिटीशी आपण गप्पा मारणार आहोत.
हं.
ज्या सेलिब्रिटीला मी अ, तुम्हाला आवाज आला असेल ना मध्ये मध्ये, तो तो तोच महत्वाचा आहे, कारण ह्या जो अवखळपणा आहे ना, त्या अवखळपणामुळेच हा सेलिब्रिटी संपूर्ण जगभर प्रसिद्ध आहे.
अच्छा, कुठे आहे हा? आवाज आला कुठे?
So I like to introduce, त्याच व्यक्तीला मी इंट्रोड्यूस करणार आहे ज्याचं राजकुमार हिरानी यांचा थ्री इडियट्स पाहिला असेल तुमचा, तुम्ही पाहिला असेल तर त्या चित्रपटामध्ये चतुर माहितीये?
चलो, कुठे गेला? राज ओ, मी मी अच्छा.
हो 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 आता त्यांना घाई झाली की ओके, मी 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 ओके, सो Welcome.
अच्छा. बापरे! किती छान इंट्रोडक्शन दिलं.
Yes, Chatur Chatur means Omi Vaidya.
वा वा. Thank you.
Yes Omi, hi, welcome.
Nice to see you.
Yeah, me too, me too, me too. Okay, तर आपल्याला गप्पा मारायच्या आहे ओमी वैद्य यांच्यासोबत. तुम्ही म्हणत असाल की ओमी वैद्य म्हणजे हा प- चतुर आहे, हा हिंदी आणि इंग्लिश तो सुद्धा धड न बोलणारा माणूस आहे आणि त्यांनी सगळ्यांची मनं जिंकली होती.
हं.
आज हा मराठी सिनेमात काय करतोय? तर मी तुला तेच विचारणार आहे की मराठीत काय करताय तुम्ही?
मराठीत मी अ, मराठी बोलतो आणि अ, मूव्हीमध्ये, नवीन मूव्हीमध्ये मी मराठी बोलतो.
हा,
छान कॉमेडी मूव्ही आहे हा.
ओके.
अ, लोकांना खूप आवडणार. इंटरेस्टिंग एन आर आयचा स्टोरी आहे. तो इथे पुणेमध्ये येतो, अ, काय गडबड करतो इथे, लग्न कसं करतो.
आहा, <laughs>
सो ते you know मजा येणार लोकांना, you know.
Yes, नक्की मजा येणार, कारण चतुरला आपण पाहिलं आहे, या भाषेची गंमत जम्मत त्या सिनेमामध्ये केली आहे. बहुतेक तीच गंमत जम्मत या सिनेमामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे.
बहुतेक, बहुतेक, बहुतेक.
<laughs> तर मित्रांनो, अं, मी अं, खरं तर विचारणार आहे की हे सगळं शूटिंग कुठं झालं आहे आणि काय किती दिवस लागले हे शूटिंगला?
हा इथे मोस्टली पुणेमध्ये आम्ही शूट केलं, पण ऑल्सो यू एसमध्ये थोडेसे दि- दिवस तिथे पण शूट केलं.
ओ ओ
सो हा you know to कंट्रीजमध्ये मराठी मूवी आम्ही शूट केलं आणि अ, किती वेळ लागला? अबाउट ट्वेंटी फाय डेज आम्ही शूट केलं, कारण फास्ट पण छान पण केलेलं आहे, पण खूप पूर्ण दिवस आपण त्याचं you know we used up that, so लोकांना खूप आवडलं.
वा, फास्ट केलेलं आहे. येस, <laughs> बघितलं, आपला मराठी सिनेमा आहे ना युनिव्हर्सल होतोय, ग्लोबल होतोय. त्याचं कारण असं आहे की आतापर्यंत आपण मराठी सिनेमा लंडनमध्ये पाहिला असेल, लंडनमध्ये शूट झालेले सिनेमे आपण अनेक पाहिले आहेत, पण आता आपला सिनेमा अमेरिकेत सुद्धा शूट झाला.
खूप.
बॉस, मराठीची कॉलर पुन्हा एकदा टाईट झालेली आहे आणि <laughs> अच्छा, कॉलर नाही म्हणतायत, <laughs> ठीक आहे.
कॉलर नाही. हां हां हां
अं, तर अं, मला एक गोष्ट सांगा की तुम्ही मराठी इतकं सुंदर छान बोलताय, शुद्ध झालं, हे पुण्यात बसले हे यांना माहीतच नाहीये, एकदम शुद्धी म्हणतायत.
हां, एकदम शुद्धी. हम्म. अच्छा.
<laughs> तर असू द्या, कारण पुण्यातलाच एक कलावंत आहे जो दादा कोंडके त्यांचं नाव आहे आणि त्यांनी सुद्धा दोन अर्थी मिनिंगचे अनेक सिनेमे काढले होते आणि सुपर डुपर हिट ठरले होते.
मग
पण यांचं दोन अर्थी नसावं बहुतेक, पण जे काय केलं यांनी ना अप्रतिम केलं. तुम्ही याचा जर प्रोमो पाहिलाय, जर ट्रेलर पाहिलाय तर खरोखर या व्यक्तीच्या प्रेमात पडाल आणि या सिनेमाच्या प्रेमात पडाल. इतका सुंदर सिनेमा आहे, ज्या सिनेमाचं नाव आहे
aaichya gavat marathit bol.
aaichya gavat marathit bol.
हम्म.
कारण हे माझं आईचा गाव आहे ना, महाराष्ट्र, पुणे, हे सगळं माझं आई आईचं गाव आहे.
अच्छा, हे म्हणजे पुन्हा अच्छा. अच्छा.
कारण आपण तिथे राहतात. पण जेव्हा ती बोलतो बोलते ना, ए तू मराठी कशा नाही बोलतो, कारण तू खरं मराठी आहे.
अच्छा. ओके.
तर जेव्हा मी येतो इथे, आता मला थोडंसं बोलायला येतं ना, कारण मी मी आईचा मन घेऊन मी केलं हे सगळं.
ओके. राईट. म्हणजे आपला मराठी माणूस आहे बरं का. जरी हा अमेरिकेत राहत असला तरी आपला मराठी माणूस आहे आणि मराठी असल्या कारणानं मराठीच्या प्रेमाखातर या व्यक्तीने एक मराठमोळा सिनेमा केलेला आहे. आणि या सिनेमामध्ये तो दुहेरी भूमिकेत आहे. दुहेरी भूमिका म्हणजे एक तर मुख्य कलावंत आहेच आहे, पण या सिनेमाचं दिग्दर्शन सुद्धा त्यांनीच केलेलं आहे.
हो.
तो तो काय एक्सपिरियन्स होता ओमी?
छान होता, पण ऑल्सो एकदम कॉम्प्लिकेटेड आहे, कारण मी इन फ्रंट ऑफ कॅमेरा आहे आणि नंतर मी डिरेक्ट पण करतोय. तर ते कसं दोन्ही, जेव्हा लोक दोन्ही करतात, मोस्ट ऑफ the time ते खराब होत आहे, कारण अर्धवट काम तिथे करतात आणि अर्धवट काम इथे करतात. पण मी एन वाय you film स्कूलमध्ये गेलेला आहे. मी खूप ॲक्टिंगचं पण ट्रेनिंग केलं, मी एडिटिंग पण केलेलं आहे आणि माझ्याकडे छानपैकी मराठीचे सगळे टॉप ॲक्टर्स आणि सगळे क्रू मेंबर्स मी घेतले होते. ते तुझे सगळे दुसरे मूवीज तुला आवडले तेच घेतले.
वा.
सो जेव्हा मी ॲक्टिंग करत होतो तर दुसरे लोक म्हणतात, अच्छा तुला असं ते थोडं असं असं करायला पाहिजे, मराठी लोकांना हे आवडतं ते आवडतं.
<laughs>
आणि आम्ही छान एक मराठी लोकांसाठी हा मूवी केलेला आहे.
म्हणजे काय की सगळे प्रोफेशनल लोक घेऊन ओमीने हा सिनेमा दिग्दर्शित केला आहे, काम केलेलं आहे. हा मराठी सिनेमा आहे, पण त्याच्यामध्ये एक अभिनेत्री अशी आहे जिच्या नावातच संस्कृती आहे, म्हणजे संस्कृती बालगुडे.
या
ती ओमीच्या अपोजिट आहे. ओमी, संस्कृती बालगुडेचा काय एक्सपिरियन्स आहे तुमच्या बरोबरचं काम करण्याचा?
एकदम पहिलं ती एकदम सुंदर दिसते आणि अ, हे सगळे कलाकार इन्क्लुडिंग संस्कृती, त्यांचा स्वभाव अ, एकदम छान आहे, एकदम साधे लोक आहे. कधी मी बॉलिवूडमध्ये लोक तर त्याचे हाईट इथे आहे पण त्यांचं असं इगो इथे आहे, you know.
Yes.
पण मी अ, मी मराठी इंडस्ट्रीमध्ये तर सगळे येतात कामासाठी आणि काय नाही, कारण तुला आणखी पाहिजे तर तू बॉलिवूडमध्ये जा.
<laughs> येस.
पण इथे त्यांना खरं छान स्टोरीज, छान ॲक्टिंग करायला आवडतं. And that is why Marathi cinema ला वर्ल्ड फेमस ऑस्कर नॉमिनेशन मिळतात आहे. सो असे लोक मी घेतलेले आहे आणि संस्कृतीने छान काम केलेलं आहे, एकदम फॅन्टॅस्टिक. लोकांना तिचं ॲक्टिंग ऑलवेज छान आहे, पण इथे you know ओमी बरोबर चतुर की काय ते मिक्स एकदम केमिस्ट्री छान आहे.
ओके. आणखीन एक प्रश्न विचारायचा आहे, हा सिनेमा अमेरिकेत सुद्धा लागणार आहे का?
अमेरिकामध्ये ऑलरेडी आम्ही थोडीशी स्क्रीनिंग्स केलेले आहे, टेस्ट केलं हा मूवी कसं चालतो आणि छान चाललं, फुल हाऊस केलं, लोकांना खूप आवडलं तिथे.
ओके,
आणि आता रिलीज नंतर आम्ही आणखी शोज करणार.
ग्रेट ग्रेट,
आणि not only you एसमध्ये, कॅनडामध्ये, यू के आम्ही सगळं बघतात आहे, कारण एन आर आय लोकांचं हे एक्सपिरियन्स आहे थोडंसं, तर त्यांना खूप त्यांना खूप आवडणार.
yes, डेफिनेटली. आईच्या गावात मराठी बोल हे असं कोण कुणाला म्हणतं का जो कॅरेक्टर?
हो, हे सॉन्ग मध्ये आहे. आमचा एक सॉन्ग आहे आईच्या गावात मराठी बोल.
ओके,
पण आईच्या गावात मराठी बोल can be like तू असा बोल, पण it's also like आईच्या गावात मराठी बोल. So it's actually a celebration आमचं कल्चरचा and it's also a call to action.
right,
कारण आम्ही पॉलिटिशियन्स इथे बाहेर बघतात आहे, ते सगळे बोलतात मराठी बोलायचं आहे, मराठी बोलायचं आहे. पण हा मूवीमध्ये आम्ही असं बोलतोय, अरे हे किती छान कल्चर आहे आमचं, आम्ही कशाला नाही प्रेज करतात, सेलिब्रेट करतात आणि यूज करतात. सो हा मूवी वेस्टर्न, जेव्हा आम्ही लोक इथे सगळे वेस्टर्न आयडियाज चेस करतात की बॉलिवूड चेस करतात, हा वेस्टर्न मॅन इथे येतो, हे बघतो, पहिलं म्हणतो हे काय काय वाईट आहे हे सगळं, आणि नंतर त्यांना म्हणतो अच्छा ह्याच्यात खूप अर्थ आहे आणि हे हे छान आहे आणि सेलिब्रेट करतो.
करेक्ट. अच्छा, वा, ओके. तर बघितला, मराठीचं कौतुक जेवढं करावं तेवढं कमी आहे. जो कोणी मराठीमध्ये येतो ना तो मराठीचाच होऊन जातो आणि हे यांच्या बोलण्यावरनं कळालेलं आहे. आणि आज ओमी वैद्य यांनी मराठीच सगळी कलाकारांना घेतलेलं आहे. आपल्या पुण्याची संस्कृती त्याच्यामध्ये आहे. तर ही सगळी संस्कृती आणि
पार्थ वन भालेराव पुणेचा आहे ना? हा तो हो हो
हा पार्थ भालेराव तो सुद्धा पुण्याचा आहे. तर ह्या सगळ्या पुणेकरांना घेऊन आतापर्यंत जेवढे फिल्म झाले सगळे हिट झाले आहेत आणि मला खात्री आहे की हा सिनेमा सुपर डुपर हिट असणार आहे. त्याचा प्रोमो तुम्ही बघा, तुम्ही तुम्ही प्रोमो बघितल्यानंतर तुम्ही प्रेमात पडाल, अक्षरशः चतुरच्या प्रेमात पडाल, संस्कृतीच्या प्रेमात पडाल, या प्रोमोच्या प्रेमात पडाल. इतका सुंदर प्रोमो केलेला आहे. हा रिलीज झालाय.
एक रिलीज झाला, आणखी एक आणखी एक येणार आणि नंतर सॉंग्स पण येणार. सो खूप आता कॉन्टेंट बाहेर येणार, लोकांना खूप आवडणार.
येस. किती तारखेला हा सिनेमा रिलीज होतोय पुण्यात?
हा नाईन्टीन जॅनला येणार आहे. सो प्लीज तुम्ही सगळे you know enjoy सगळं आता ट्रेलर, सगळं म्युझिक आणि नंतर या आणि मजा करा.
ओके, नक्कीच मी माझ्या सगळ्या प्रेक्षकांना विनंती करणार आहे, हा सिनेमा थिएटरमध्ये जाऊन बघायचा आहे, कारण एका एन आर आयने आपल्या मराठी भाषेत आपल्या मराठीतला हा सिनेमा केलेला आहे. त्याच्यामुळे आपल्या सगळ्या मराठी लोक मराठी लोकांना याचा गर्व वाटला पाहिजे. म्हणूनच आईच्या गावात
मराठी बोल.
शिकवा त्यांना.
हम्म.
Thank you.